मृत नवजात अर्भकाला प्लास्टिकच्या पिशवीत घेऊन कुटुंबियांनी तब्बल सत्तर किलोमीटरचा प्रवास केल्याची धक्कादायक घटना पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातून समोर आली आहे मोखाडा तालुक्यातील गर्भवती महिला अविता सखाराम कवर हिला मध्यरात्री तीन वाजताच्या सुमारास प्रसूती कळा होऊ लागल्या यानंतर एकशे आठ क्रमांकाला संपर्क साधल्यानंतर देखील दुपारी बारा वाजेपर्यंत रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्याने या कुटुंबियांनी खाजगी वाहनाने या गर्भवती मातेला खोडाळा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले खोडाळा या ठिकाणी देखील वेळेत उपचार न मिळाल्याने तिला नाशिक येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आले नाशिक रुग्णालयात पोहोचण्याआधीच मातेच्या गर्भाशयातील बाळाचा मृत्यू झाला असून घरी परतण्यासाठी रुग्णवाहिका न मिळाल्याने या कवर कुटुंबाने मृत बाळाला प्लास्टिकच्या पिशवीत घेऊन आपलं राहतं घर गाठलं या धक्कादायक घटनेनंतर पालघरच्या जव्हार मोखाडा भागातील आरोग्य विभागाचे भीषण वास्तव पुन्हा एकदा समोर आल्यावर मागील काळात देण्यात आलेल्या रुग्णवाहिका रुग्णसेवेत वेळेत उपलब्ध होत नसल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार सुनील भुसाला यांनी केला आहे तर या गर्भवती मातेची वेळोवेळी तपासणी करण्यात आली असून गर्भाशयातील बाळाच्या मृत्यूची माहिती प्रशासनाला झाली होती मात्र नाशिकहून परतताना त्यांनी प्लास्टिकच्या पिशवीत मृत आणल्याची माहिती आमच्याकडे नसल्याचं सांगत पालघर आरोग्य विभागाने या प्रकरणात हात झटकण्याचे काम केले आहे ताई किती तुमच्या पोटात दुखायला लागलं तीन रात्री तीन वाजेपासून मग दवाखान्यात तुम्हाला अम्बुलन्स मिळाली नाही का वेळेवर कोणी गाडी नाही पाठवली ना। हां आणि मग नंतर खोड्यात गेल्यावर तुम्ही काहीतरी साडेबारा साडेबारा च्या दरम्यान खोड्यात गेलं तिथे तुम्हाला काही इलाज झाले का तुमच्यावर तो काही ते तिथं दीड तास लावलं ना जिवंत होता मग खाड्यात गेलो तर डॉक्टरना तीन टाइम तपासला तर सांग बाळ वारला मग तिथून तुम्हाला कुठं नाशिक नेला का तुम्हाला मी एक गोष्ट सांग का इथं आम्ही गेलो किती वाजता बारा वाजता आम्हाला इथून पाठवला इथून बारा वाजता आम्हाला प्रायव्हेट गाडी दिली हां का आ... दुकाला किती वाजता लागलो होतं बाईच्या पोटात हां बाईच्या पोटात दुकाल कधी लागलं आज येपासून त्याच्या पोटात मग तुका ॲम्बुलन्स वगैरे कुणाला सांगितलं माझ्यापासून जाऊन सांगलं बारा वाजता गाडी दिली प्रायव्हेट हां प्रायव्हेट गाडी दिल्या बरोबर त्यांनी गाडी दिली आम्ही फडाळ गेलो तर त्यांनी दीड तास तिथं ठेवली म्हणा तुम्हाला ठेवायचं नाही तुम्हाला उपचार नाही होत म्हणा फड्यात ठेवू नका ना बरोबर ना पड्यात ठेवू नका मग मग त्याने उपचार नाही केला आणि त्याच्यावर मग मी या दिल्या दोन्ही पोलिस आलं दोघं जणांनी मला मारहाण केली मला मारलं तिथं पोलिसांनी मग तिथून मला मोखडला पाठवला मोखडला पाठवले बरोबर मोखडला पाठवला मोखडला पाठवले बरोबर बाळ मोखडला गेलो तर सांग बाळ सांग पोटातच गेलाय मग तिथून नाशिकला पाठवला मग नाशिकला दीड वाजता कशी तरी सो सोडवली ना ती नाही जा ती जाती मग आजचा यानी करायचा नाही ना खरी मग बाळाला इथं ला नाही आजचा येणी नाही करायला पाहिजे खरी बात आहे का नाही टायम हो तुम्ही गाडी देत नाही तर ते काय तुम्ही आशा येत नाही ते काय काम आहे का बाळतूर आण नाही अँबुलन्स नाही दिले त्यांनीला इथिक आणि परत काल गेलो परत चाल नाही तिला गाडी दिली काल परत बस ना <laughs> <sharpat> तिला घेऊन आलो या जोगलवाडी गावातील सौ अनिता सखराम कवर यांना दोन दिवसापूर्वी पहाटेच्या तीन वाजता प्रसुद्धी काळ आल्या त्यानंतर तिच्या मिस्टरांनी संबंध यंत्रणेला कळवलं त्या घरच्यांनी कळवलं परंतु दुपारी बारा वाजता खाजगी वाहनानं त्यांना त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं त्यानंतर त्यान तिथून संध्याकाळी तीन चार वाजता दुपारच्या नंतर त्यांना नाशिकला हलवलं आणि या सर्व वेळेमुळे वेळेमध्ये जो काही दिरंगा झाली त्यामुळं त्या लहान बाळाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला ते बाळ दगावलं त्यानंतर त्याचं मृतदेह आणण्यासाठीसुद्धा कुठलीही व्यवस्था शासनाने केली नाही तिथल्या लोकांनी हलगतीपणा दाखवून जे ते बाळ त्यांच्या ताब्यात दिल्यानंतर त्यांनी नाही लाजत त्यांना पैसे नसल्यामुळे अँब्युलन्ससाठी त्यांनी ते बाळ पिशवीत घालून बसमध्ये आणण्याचं त्यांना त्यांच्यावर पाळी आली त्या जे मृत बाळाची जी माता आहे तिलासुद्धा काल घरी पाठवलं तीसुद्धा बसने आली तिलाही अँब्युलन्स दिली नाही हा सर्व व्यवस्था कशासाठी आहे यंत्रणा कशासाठी आहे एवढ्या गाड्या मागच्या काळामध्ये आपण शासनाला दिलेल्या आहेत या भागामध्ये प्रत्येक पी एस सीला एक नवीन ॲम्ब्युलन्स आपण दिलेली आहे असं असताना सर्व व्यवस्था असतानासुद्धा फक्त अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं या कुटुंबावर ही वेळ आलेली आहे आणि अतिशय दुःखदायक हा सर्व प्रकार करा करा या ठिकाणी घडला आहे माणूसकीला काळीम फाचणारी गोष्ट आहे याचा निषेध करावा तेवढा कमी आहे संबंधितांना कडक कारवाई करावी अशी मागणी या निमित्ताने मी करतो राज्याचे नेते रोहित पवार साहेबांनीसुद्धा याची दखल घेतलेली आहे या कुटुंबाबरोबर त्यांनी सांत्वना करण्यासाठीचा सर्व बाकीची व्यवस्था आम्हाला करायला सांगितलेली आहे परंतु शासन नेहमीच मागच्या सात महिन्यामध्ये चौथी पाचवी घटना आहे त्या पालघर जिल्ह्यामधला एकंदर शार आरोग्य यंत्रणा हीच व्हेंटिलेटर आहे असं म्हणण्याची वेळ आलेली आहे त्याचबरोबर त्याला पोलिसांनी मारण केली आपल्या पत्नीला वेळेत उपचार करावा म्हणून त्यांनी जेव्हा काही त्यांनी तिची आर्डर ऑर्डर केला असेल तर तिला लवकर तिला त्रास होतोय एक एखाद्या पती जेव्हा आपल्या पत्नीबद्दल ही गव गळ्यावया करत होता तेव्हा त्या तिथल्या डॉक्टरांनी पोलिसांना पाचारण केलं आणि दोन पोलिसांनी येऊन याला मारण केली तिच्या न तिच्या नवऱ्याला मिस्टरांना ही कुठली पद्धत आहे म्हणजे काय अनागोंदीपणा चालला या भागामध्ये अतिशय निंदनीय असा हा प्रकार आहे आणि संबंध कडक कारवाई करावी अशी मागणी या निमित्त करतो ज्या पोलिसांनी मारण केली त्यांच्या सुद्धा कारवाई करावी मी पोलिस अधीक्षकांना त्यासाठी पत्र देणार आहे त्यांना विनंती करणार की त्या लोकांना ताबडतोब निलंबित करून या अशा पद्धतीने जर सरकार सरकार लोकांशी वागलं तर न्याय न्यायकोणाकडे मागायचा हा प्रश्न निर्माण झालेला असल्यामुळे या ठिकाणी अतिशय कडक का आणि कठोर कारवाई ज्यांनी कोणी जर हलगर्जीपणा या भागा या प्रकरणात केला त्यांच्यावर करावी अशी मागणी मी सरकारकडे करतो मोखाडा येथे रुग्णवाहिका न मिळाल्याने उपचार न मिळाल्याने एका अर्भकाचा मृत्यू आणि हालपेष्टा सोसाव्या लागलेल्या आहेत त्यांच्या कुटुंबियांना मातेला नेमकं काय प्रकरण आहे आणि काय सांगाल मोखाडा येथील अंकिता सखाराम कवर वय चोवीस वर्ष खेप तिसरी ही माता अंबरनाथ जिल्हा ठाणे येथे बिटभट्टीवर काम करत होती व ती आमच्या पालघर जिल्ह्यामध्ये सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र खुडाळ्याअंतर्गत उपकेंद्र सायदे मधील जोगलवाडी येथील गावी मूळ गावी ती राहिला आहे तर ते आल्यानंतर आमच्या आशा वर्करला माहिती कळाली की इथं एक प्रेग्नंट माता आलेली आहे पण आम्ही पुनरागमन शिबीरमध्ये त्या आशांनी त्या बाईचं रक्तदाब तिचं तपासण्या केल्या तर ती तपासणी अगदी नॉर्मल होती व त्यावर तिला कुठल्या प्रकारच्या कंप्लेंट नव्हत्या नंतर दिनांक अकरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता त्या अंकिताच्या पोटात दुखायला लागलं व तिचे नातेवाईक म्हणजे सासरे आशा सैविकाला परत सांगितलं की आमच्या सुनबाईच्या पोटात त्रास होतो व ती आशा सेवा सेविका त्यावेळेस मुखाडा येथे होती ती आली आणि तिने मग एकशे आठला संपर्क साधला एकशे आठची गाडी मुखाडा ग्रामीण रुग्णालयाची गाडी आणि आशेला होती आशा मोखाड्या ती यायला उशीर होता म्हणून तिने एकशे दोनवर संपर्क साधला व एकशे दोनची गाडी पण मोखाडा ग्रामीण रुग्णालयामध्ये होती मग लोकल आम्ही हायर केले त्या आमच्या एशे आशा आणि एन एमनी व गाडी हायर करून त्या संबंधित रुग्णाला शासकीय निधीतून ती रुग्ण अंकिता हिला खोटाळा प्राथमिक आरोग्य केंद्राला घेण्यात आली घेऊन आलं साडेबारा वाजता ती खोटाळा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपस्थित होती आली तिची तपासणी केली त्या बाळीची पूर्ण सखोल तपासणी केली तिचे तपासणी केल्यानंतर तिचे डॉप्लरनी तिच्या पोटाची तपासणी केली बाळाच्या ठोक्याची तर डॉप्लर तपासणी केल्यानंतर त्या बाळाच्या हृदयाचे ठोके लागत नव्हते व तिच्या प्रसूतीच्या कळा पण तेवढ्या स्ट्रॉंग नव्हत्या व पोटात दुखत होतं म्हणून आमच्या डॉक्टर प्राथमिक आरोग्यांचे जे डॉक्टर जे उपस्थित डॉक्टर होत्या त्यांनी ग्रामीण रुग्णालय मोखाडा इथले डॉक्टर भरत महाले यांना संपर्क साधला व त्यांना सविस्तर माहिती दिली की अशा प्रकारचं रुग्ण आमच्याकडे आहे व आम्हाला पुढचं गायडन्स द्यावा म्हणून भारत महालेसरांनी त्यांना मोखाळा ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी पाठवण्यास सांगितलं मग एकशे आठची गाडी बोलवली एकशे आठच्या गाडीमध्ये ती महिला अंकिता सकाराम कवर व तिचे वनिज तिच्यासोबत नवरा होता कारण नवरा नवऱ्याला रेफर करायचं नव्हतं आणि नवरा म्हणत की आम्हाला इथंच करायचं पण ग्रामीण रुग्णालयाचे वरिष्ठ डॉक्टरांनी सल्ला दिल्यामुळे आम्हाला ते रेफर करायचं होतं मग ते रेफर केल्यावर तिथं त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय मुखाडा येतं ती तीन वाजता एकशे आठच्या रुग्णालया रुग्णवाहिकेने सदर मातेला संदर्भित करण्यात आलं ती त्या ठिकाणी पोहोचली पोहोचल्यानंतर त्या तिच्यासोबत कुठले नातेवाईक नव्हते तर डॉक्टर भरतमाले यांनी तिची पूर्ण सखोल चौकशी केली बघितली तपासणी केली त्या ठिकाणी तिचे मातेचे छोके नव्हते आणि तिला सिविअर ताप पण होता तर भरत माले यांनी असं निष्कर्ष काढला की या मातेला पुन्हा पोटातला म्हणजे बाळा अर्भक मृत्यू असल्यामुळे पोट इतर तिथं गाठी पसरून त्या गाठीमुळे तिचं म्हणजे एमो एमोलिझम किंवा अशा प्रकारचा श्वासाला त्रास होऊन ती बाळ आई दगवू शकतं आणि या ठिकाणी व्हेंटिलेटर वगैरे ही सुविधा आपण तर्शरी केअरला रेफर करणं आवश्यक राहील मातेचा जीव वाचवणं याकरता महत्त्व कारण बाळ तर ऑलरेडी तो इंट्रायुट्रेन फिटल डेथ म्हणजे तो बाळ ऑलरेडी अर्बक मृत्यू होता म्हणून त्यांनी तिथून सहा वाजता मन तिचे पती आले आले व सहा वाजता ती गाडी घेऊन ते नाशिकला पोहोचले साधारणतः आठ वाजता ती नाशिकला पोहोचली व दहा वाजून चाळीस मिनटाला तिची प्रसुती झाली व प्रसुती झाल्यावर तर मृत बाळ मुली मुलगी होती व एक पॉईंट सहा किलोग्रामचं बाळ ते बाळाचं म्हणजे मृत बाळ जन्माला आलं व जन्मानंतर ती नाशिकला सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी होती तिथून मग आम्हाला असं कळतं की त्यांना शेवाबाईका किंवा कुठली न मिळाल्यामुळे ते अर्वक बाळाला घेऊन संबंधित पालक हे बसनी मुखाडा येथे वापस त्यांच्या मूळ गावी आलं